हा काळ होता शहाजीराजांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीचा, म्हणजे जेव्हा पुणे एका मोठ्या उलथापालथीतून जात होतं. आपलं मुख्य उद्दिष्ट आहे हे समजून घेणं की एकेकाळचं ते वैभवशाली पुणे कसं उद्ध्वस्त झालं. आदिलशाही आणि मोगलशाही त्यांच्या राजकारणाने, त्यांच्या अत्याचाराने सामान्य लोकांचं आणि अगदी प्रतिष्ठित घराण्यांचंही जगणं कसं मुश्किल झालं होतं आणि स्वतः शहाजीराजांना त्यावेळी कोणत्या भीषण राजकीय आणि वैयक्तिक पेचांमधून जावं लागलं. आदिलशहाचा वजीर होता खवास खान. त्याने काय केलं तर शहाजीराजांनी पुण्यात जे काही उभं केलं होतं ते सगळं वैभव अक्षरशः धुळीस मिळवलं. म्हणजे स्रोतानुसार ही काही केवळ एक लष्करी कारवाई नव्हती, तर हा एक काय म्हणतात त्याला, स्थानिकांचं, विशेषतः भोसल्यांसारख्या उदयाला येणाऱ्या शक्तींचा मनोबल खच्ची करण्याचा एक सुनियोजित प्रयत्न होता असं दिसतं. पुणे आणि आसपासच्या प्रदेशात फक्त जाळपोळ आणि लुटालूटच नाही झाली, तर मोठी घरं, वाडे सुरुंग लावून जमीनदोस्त करण्यात आले. कल्पना करा जरा, एकेकाळचं ते नांदतं शहर एका ओसाड भकास जागेत रूपांतरित झालं होतं, जणू काही स्मशानभूमीच. आणि या दहशतीत आणखी भर पडली. विजापूरचाच दुसरा सरदार होता मुरार जगदेव पंडित. त्याने पुण्यातील लष्करी आणि मुलकी कारभाराचं केंद्र म्हणजे ठाणं जवळच्या यवतच्या भुलेश्वर डोंगरावर हलवलं. याचा अर्थ अगदी स्पष्ट होता, सत्ता आता अजून दूर गेली होती. लोकांना असुरक्षित, वाऱ्यावर सोडल्यासारखं वाटत होतं. भीती आणि अस्थिरतेचं सावट त्यामुळे अधिकच गडद झालं. पुण्याची ही अशी अवस्था असतानाच भोसले कुटुंबावर एक थेट आणि अत्यंत अपमानजनक असा आघात झाला. शहाजी राजांचे चुलत भाऊ होते खेडूजी राजे भोसले. त्यांच्या पत्नी गोदावरी नदीवर स्नानासाठी गेल्या होत्या.
छापा टाकला आणि त्यांना पळवून स्वार त्यांना थेट दिंडोरीच्या दिशेने घेऊन गेले. ही बातमी जेव्हा जिजाबाईंपर्यंत पोचली, अर्थातच त्या प्रचंड संतप्त झाल्या. म्हणजे स्रोतातील वर्णनानुसार या सुलतानी राजवटीच्या क्रूर आणि अन्यायी वागणुकीचा त्यांना विलक्षण राग आला होता. एका घटनेने त्या काळातली अराजकता आणि स्त्रिया किती असुरक्षित होत्या याचं भीषण वास्तव समोर आलं. तर एका स्त्रीचा अपमान नव्हता, तर तो संपूर्ण घराण्याच्या प्रतिष्ठेला लावलेला एक मोठा धक्का होता.